नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत ड्रायफ्रूटच्या लाडूची रेसिपी. हा,
जेव्हा बाई डिलेवरी होते ना बाईची, तेव्हा म्हणजे लेडी जेव्हा बेबी बॉर्न होते तेव्हा हे बनवतात, ताकदसाठी असते, खूप हेल्दी आहे. हेअरफॉल पण थांबते याच्यापासून आणि स्किनला जे आपण डल होते बेबी नंतर त्या गोष्टीसाठी कंबरदुखी पण नाही होत. खूप सारे फायदे याचे लाडूचे.
तर खूप हेल्दी ही रेसिपी आहे, तर तुम्हाला ही घरी बनवायचे असतील असे लाडू तर ही व्हिडिओ पूर्ण बघा. लिचू आणि मँगो बघा, लिचू मँगो.
आता बरोबर बाहेर काढ, बोलू नका.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता आपण रेसिपी कुठली बनवणार आहोत?
आपण ड्रायफ्रूटची लाडू बनवणार जे मम्मीनी लास्ट दोन वर्ष अगोदर बनवलेले, तर मी पहिल्यांदाच बनवणार आहे आणि बघूया कसे काय होतात.
ड्रायफ्रूटची, एफ एम सी.
पण थोडीशी मी जे मम्मीनी गुळ टाकलेलं ते आपण चेंज करूया आणि रेसिपी सेम राहणार.
हां, आणि व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदर बघा, आत्ताच आम्ही तुम्हाला सांगतो, कारण ही व्हिडिओ बघितल्यावरती खूप जण आपल्याला कमेंट करतील का दादा तुम्ही विकणार का हे लाडू? तर आम्ही हे विकण्यासाठी नाही, आम्ही हे खाण्यासाठी बनवतोय. तुम्ही रेसिपी तुम्हाला पूर्ण दाखवतो जेणेकरून तुम्ही घरी बनवू शकता.
खाण्यासाठी बनवतो हो. आणि क्वांटिटी पण सांगूया जेणेकरून आम्ही जास्त पण बनवत नाही, थोडंसंच क्वांटिटीमध्ये बनवतो की तुम्ही जर बनवायचं असेल तर तुम्ही घरी बनवू शकता.
तर चला आता आपण रेसिपीला करूया सुरुवात. तर हे सर्व ड्रायफ्रुट्स आहेत, आपण मार्केटमधनं आणले होते, F M C market, F M C मसाला मार्केटमधनं. रेसिपीला सुरुवात करायच्या अगोदर Sneha मस्तपैकी पेरू कट केलेत आम्हाला खाण्यासाठी, आणि सानू इथे बसले. आणि हा बघा, हा लॅपटॉप आपण दाखवला नव्हता ना Sneha,
हो, जेव्हा म्हणजे पायाला लागला ना तेव्हा दहा दिवसानंतर घेतला.
दहा दिवसानंतर घेतला, कारण ॲड्रेस भरपूर लिहायला लागायचे आम्हाला. तर आपल्याला एका ताईने सजेस्ट केला होता ना का तुम्ही एक लॅपटॉप घ्या.
हो हो बरोबर, तेव्हाच केलेला, कारण पायाला लागलेला मग खूप सारे कामं होते, मग ते कसं ऍडजस्ट होणार म्हणून तेव्हाच घेतला मी.
हो, तर सर्व आम्ही आता ॲड्रेस ना जेवढे आपल्या मसाल्याचे येतात ते सर्व आम्ही या लॅपटॉपमधून हे करतो, साड्यांच्या, मसाल्यांच्या आणि कोलंबी पापडच्या. तर या सर्वांनी पेरू खायला. तर सर्वात पहिले आम्ही ना वेट करतोय पूर्ण ड्रायफ्रूटचा काय काय वेट आहे, मग नंतर वेट झालं का आपण हे दाखवूया ना.
हो हो, पूर्ण प्रमाण सोबत तुम्हाला मी दाखवते जेणेकरून तुम्ही घरी इझिली बनवू शकता. जर तुम्हाला मन केला की बाबा हिने अशी रेसिपी दाखवली आम्ही पण बनवावी, तर तुम्ही बनवू शकता.
हम्म, हो,
तर लास्ट टाइम मम्मीनी बनवलं तेव्हा आपल्याकडे दोन किलो काहीतरी पीठ होता, पण या टायमिंगला मी एक किलो पिठामध्ये करणार आहे आणि गुळाचं वगैरे काय प्रमाण आहे ते तुम्हाला मी पुढे दाखवते. तर ड्रायफ्रुट्स लाडूसाठी कोणते कोणते आपल्याला साहित्य पाहिजे मी तुम्हाला दाखवून देते. तर सर्वात आधी इथे तुम्ही बघू शकता एक किलो मी पीठ घेतलेलं, पण तो बोला एक किलो काही दळत नाही म्हणून आपण थोडा एक्स्ट्रा घेतला, पण वजन करून मी घेणार आहे. एक किलो गव्हाचं पीठ घेतलंय आणि बोलायचं की लाडूसाठी दळून दे, तर ते बरोबर करून देतात, कारण एकदम बारीक पीठ असलं ना का तरी तो बरोबर नाही लागणार, थोडासा लाडूसाठी पाहिजे तसं बोलतो.
हा, आणखीन एक क्वेश्चन आहे, हा पीठ कोणता घेतलाय?
हां, एम पी सिहोरवाला आपण गहू घेतला, याने ना एकदम चविष्ट आणि एकदम टेस्टी लाडू होतात. तर तुम्ही हे लक्ष द्या, एम पीचा सिहोरवाला गहू घेतला आपण.
ओके, चाळीस रुपये किलोनी.
हां, तर एक किलो पिठासाठी इथे मी दीड किलो गूळ घेतला लूजवाला, लाडूसाठी असतात हे. आणि इथे आपण घेतला आहे अडीचशे ग्राम खोबरा, इथे घेतला अडीचशे ग्राम बदाम, अडीचशे ग्राम काजू, इथे घेतला आपण कलिंगडचे सीड्स घेतले आपण एकशे पंचवीस ग्राम, शंभर ग्राम घेतले डिंक आणि मेथी खूप जास्त आहे, याच्यातून मी थोडं कमी अर्धी घेणार आहे.
ओके,
आणि अक्रोड घेतले मी एकशे पंचवीस ग्राम, एकशे पंचवीस ग्राम मी घेतले इथे पिस्ता, पन्नास रुपयाचा आपण घेतला, याला काय म्हणतात चारोली.
चारोली,
आणि खारी घेतले एकशे पंचवीस ग्राम, तर मी ऑलरेडी कट करून आणलेलं आहे कारण ते कट करायला भरपूर वेळ जाते. शंभर ग्राम मखाने आहे, याच्यातून पण थोडंसं कमी करणार आहे मी. आणि ते आपण सॉल्टची पावडर घेतली, डायरेक्टली पावडर, आला सोट पावडर.
आल्याची पावडर, आला पावडर. हा,
आणि ते मनुके घेतला पण अडीचशे ग्राम. आणि तुम्ही ते बघू शकता अमूलचं घी घेतलाय, तुम्ही कोणताही घेऊ शकता. मला स्पेशली ना गोवर्धनचं घी आवडतंय, पण माझी मम्मी लहानपणी याच घीमध्ये बनवते, तुपात बनवते, म्हणून आपण पण अमूलचा तूप घेतलेला आहे.
सर्वात अगोदर ना हा जो तुम्ही खोबरा बघताय ना, मस्तपैकी असे तुकडे करून घेऊया. मी पण आता स्नेहाला थोडी हेल्प करतो.
पटापट होईल ना.
हा, तर फायनली खोबरा मस्तपैकी कट करून घेतलेला आहे मी बघा. आणि आता कढाई ठेवली गॅसवरती. आता तुपामध्ये हे सर्व ड्रायफ्रुट्स ना आपल्याला मस्तपैकी भाजून घेवायचे आहेत. आणि कढाई गरम झाल्यावरती तूप टाकलेलं आहे बघा. तर बघा सर्वात पहिले बदाम टाकलेले आहेत. तरी पण किती रोस्ट करून घ्यायचे आहेत आपल्याला?
असं कडक कसं होते माहिती आहे ना, जसं शेंगदाणा कसं कडक होतात तसं, मग ते क्रिस्पी खाताना असं क्रंची लागलं पाहिजे.
हा हा हम्म हम्म हम्म. तर अशाच प्रकारे सर्व आपल्याला ड्रायफ्रुट्स आता मस्तपैकी तुपामध्ये रोस्ट करून घ्यायचे.
तर सर्व ड्रायफ्रूट आता भाजून मस्त तुपातून फ्राय करून झालेले आहे. तर आता काय करणार आहे मी, मिक्सर ग्राइंडरमध्ये मस्त असं थोडं थोडं ग्राइंड करून घेणार, एकदम पावडर नाही बनवायची आपल्याला, थोडीशी अशी नट्स कसं काजू बिस्किट खातो आपण गुड्डे, टेस्ट येते तोंडाला, तसं ठेवायचं, जास्त बारीक नाही करायचं.
तुकडे तुकडे ठेवायचे झाडे. हा, तर चला आता ग्राइंड करून घेऊया ड्रायफ्रुट्स सर्व.
तर आता बघा सर्व ड्रायफ्रुट्स आपण जे रोस्ट करून घेतलेले, म्हणजे तुपात भाजून घेतलेले, मस्त असं ग्राइंड करून घेतले, म्हणजे जसं कसं आपण काजू खातो बिस्किटमध्ये कूट कसं करतो हा शेंगदाणे सेम तसा, म्हणजे फील झाला पाहिजे खाताना की आपण याच्यात ड्रायफ्रुट्स टाकले.
म्हणजे तुकडे तुकडे ठेवलेले आहेत असे हा
मी आता बघा मस्त झालेला आहे. आता आपण पीठ एक किलो काढूया आणि मस्त तुपात भाजून घेऊया.
तुकडे जरा जरा हातावरती घेऊन इकडे दाखव.
हे बघा
हे बघा असे ठेवलेले आहेत, म्हणजे आपल्याला फील झालं पाहिजे ड्रायफ्रूट खाता वेळी.
खाताना तर टेस्ट येईल सर्व ड्रायफ्रुटचा.
हम्म.
तर आपण कसं आता पीठ भाजून घ्यायचं, म्हणून मी हे ड्रायफ्रूट इथे ट्रान्सफर करते परातीत.
परातमध्ये ट्रान्सफर करते.
हो मी काय बोलले मग परातीत नाही बोलत, परातमध्ये
परातीत, परात परात हा परातमध्ये ट्रान्सफर करते. असो, तुला समजलं मला समजलं, अजून काय पाहिजे. आणि याच्यामध्ये तू पीठ हे करणार ना, भाजून घेणार.
भाजून घेणार.
बघा किती क्वांटिटी कमी घेतलेली पण किती झाली बघा, भरपूर झाली.
चालेल हो ना, मी पण शॉक झाली एवढी
या सर्वांनी
ड्रायफ्रूटचा चुरा खायला. <laughs> चुराच झाला ना.
चुरा हा जाऊ बनणार तेव्हा अजून भरपूर प्रोसेस आहे ना.
हम्म
तर आता आपण याच्यामध्ये काय करणार, पीठ भाजून घेणार आहोत. घी मागून ठेवतोस का आताच?
होईल I think त्याच्यात.
होईल, चालेल मग, ठीक आहे,
हा नाही जरी झालं तर ते काय दहा मिनिटात येतात ना घेऊन.
ओके.
<laughs> एवढं काय का आता काय.
<laughs> तर आता Sneha हा दोन किलो पीठ आहे, तर याच्यातून एक किलो काढून घेते, कारण गिरणवाल्यांनी सांगितलेला का एक किलो दलत नाही, जास्तीत जास्त क्वांटिटी दोन किलो तरी पाहिजे.
हो दोन किलो बरोबर.
तर आपण त्यांना दोन किलो सांगितलेला आणि त्याच्यातनं आता एक किलो आपण काढतो. तर हे बघा परफेक्ट स्नेहाने एक किलो पीठ घेतलेलं आहे रेसिपीसाठी. आणि हे बघा आता टोप गरम झालेला आहे आणि Sneha आता तूप टाकते टोपामध्ये. आणि बघा आता तूप गरम झाल्यावरती स्नेहाने गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि सर्व पीठ टोपामध्ये टाकलेलं आहे.
मस्त असं सुगंध येईल आपल्याला जेव्हा आपलं पीठ भाजून होईल ना.
रोस्ट झाल्यावरती, हा भाजून झाल्यावरती.
हा
तर आता ना मी उलवेमध्ये आहे. हे बघा ताई, नमस्कार ताई. ताई तुमचं नाव काय?
नमस्कार, रुपाली कोळी.
रुपाली कोहली ताईचं नाव तुझं?
किती बोलली.
अच्छा, तर ताईने आपल्याकडनं साडी ऑर्डर केली होती, ही साडी घ्या.
Thank you.
हां,
तुमचे पण ब्लॉग खूप छान असतात, तुमच्या रेसिपी पण खूप छान असतात. आम्हाला तुमचे blog खूप आवडतात.
thank you thank you thank you so much ताई. कधीपासून तरी पण आपले व्हिडिओ बघते तुम्ही?
दोन तीन वर्ष झाले आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो.
दोन तीन वर्ष झाली.
हो,
अरे वा, मग कसे वाटतात व्हिडिओ?
भरपूर छान आहेत, एकदम मस्त वाटतात तुमचे व्हिडिओ बघायला आम्हाला.
Thank you thank you thank you so much. खूप छान वाटलं भेटून, thank you.
आणि सानूला आमच्याकडनं छोटंसं गिफ्ट.
बघा सानूसाठी खाऊ पण दिलाय, thank you. चला ताई, फीडबॅक नक्की द्या.
हो या, हो नक्की देईन.
हा चालेल, चला.
ओके.
आता पीठ हे झालं ना रेडी.
हो झाला. कारण आपण किती साडेचारला लागलो, आता टाइम बघा ना किती वाजले.
Sneha चाय घेते. पूजा पण झालेली आहे मस्त महाकाल बाबांची. आणि आता मी इथे पाणीपुरी चहा घेतो.
तुम्ही काय खाता?
मी पाणीपुरी खाणार आणि चणे आणलेले ते पण खाणार.
पाणीपुरी घे.
या सर्वांनी पाणीपुरी खायला नाही येस.
मी नंतर मी चहा पिते ना.
ओके, या सर्वांनी पाणीपुरी खायला.
तिला एवढी घाई झाली, तिने प्लेट्स पण नाही आणले दुसऱ्या काही.
कशी आहे? तिखट आहे.
जास्त पाणी नाही टाकलं तिथे.
हम्म, मस्त आहे. तर आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि बघा स्नेहाने मस्तपैकी पीठ भाजून घेतलेलं आहे.
बघा किती सुंदर असा कलर चेंज झालाय, व्हाईटचा ब्राऊन कलर झाला.
हा,
तर चला आपण आता ट्रान्सफर करतोय मोठ्या टोपात, कारण आपल्याकडे याचे थोडा मोठा नाही आहे, तरी हेच शेवटचं मोठा टोप आहे.
ओके.
तर याच्यात आपण सगळं ट्रान्सफर करूया पीठ आणि
ड्रायफ्रुट्स ना,
नाही तरी बरोबर आहे, कारण आता याच्यात हो मला का व-, काय बोलतात लाडू वळतो आपण ना
बरोबर आहे ना? मलायला भेटलं पाहिजे नीट ना, मेन म्हणजे वळायला. ठीक आहे, तुम्ही कमेंट करून सांगा. तर हे बघा स्नेहाने सर्व पीठ टोपामध्ये टाकलेलं आहे. आता ड्रायफ्रुट्स टाकते. अरे बापरे, जसं वाटलं पण त्याच्यापेक्षा क्वांटिटी जास्त झाली आहे.
आहे हा ना, हे ड्रायफ्रूटची जास्तच झाली तरी किती कमी कमीच घेतलं आपण.
आता भरपूर होतील असं वाटते ना.
हो, आणि मी कसं फर्स्ट टाइम बनवते, ड्रायफ्रूटचं प्रमाण वगैरे बरोबर आहे, पण आता बघूया ना कसं होते.
अरे होईल, नको चिंता करू.
फर्स्ट टाइम आता तुम्ही विचार करा, मी फक्त बघितलेलं आहे बनवताना कधी.
अन्नपूर्णाचा तुझ्या डोक्यावरती हात आहे, तू नको चिंता करू.
बाबा डोक्यावरती बघूया कसं होतात, पण मला असं तर वाटतं की चांगलं होईल, कारण सुगंध वगैरे जसं मम्मी करते तसंच सुटलेलं आहे प्रत्येक ह्याच्यात.
हम्म.
बघूया आता आपण तूप गरम करायला घेऊया. पाच किलोपर्यंत होतील असं वाटतंय मला सर्व.
नाही, कमी होतील.
नाही ना, चार साडेचार किलो होतील.
हा, तीन ते साडेतीन किलो होतील.
बघू ना, वेट पण करूया आपण लास्टला ना.
ओके. हे बघा आता टोप गरम झाल्यावरती स्नेहाने तूप टाकलेलं आहे.
बघा पूर्ण एक लिटर तूप आपल्याला यूज झालेलं आहे ना.
हा, अजून आणलंय ना?
अजून अर्धा लिटर आपण मागून ठेवलेलं आहे.
ओके,
बघते लागेल कारण लाडू जास्त आहे.
लागणारच. तूप मस्तपैकी मेल्ट झालेलं आहे आणि आता Sneha इथे गुळ करते. याच्यामध्ये कुठला गुळ घ्यायचा हे तरी सांग.
लूज गुळ आहे.
लूज गुळ, कारण चहा बनवायचा तो वेगळा असतोय आणि हा वेगळा आहे.
हो वेगळा असतो. हम्म.
चहा बनवायचा असतो तो थोडा काला असतोय ना.
हो, हा चिक्की गुळ पण बोलतात याला.
हा बघा हा कसा आहे. अच्छा,
मला वाटतं डायरेक्टली टाकलं तरी मेल्ट होईल ना, ह्यो भरपूर वेळ लागेल त्याला असं करायला ना.
हम्म, मला पण तसं वाटतंय. थोडं आपण पहिले टाकून बघूया. हा, कमी करू पटापट.
नाही थोडं तरी लूज कर. नाही थांबा,
आणि बघा थोडीशी हळद टाकलेली आहे लाडूना.
कलर चांगला येण्यासाठी लाडूला
इथे छोटे छोटे हे करते तुकडे आणि इथे एक तुकडा टाकलाय गुलाचा, मिक्स होते का म्हणजे विरघलते की नाही ते चेक करण्यासाठी.
चेक करा
तर विरघलतोय.
होईल ना, का नाही विरघळणार.
हा,
बघा असं तूपमध्ये मस्त गूळ असा मेल्ट झालेला आहे पूर्ण चांगल्या प्रकारे. तर आता आपण गॅस बंद पण केला, आता बाहेर घेऊन जाऊया सर्व ना. काय करा
तर आता आपण सर्व साहित्य बाहेर घेतलेले आहेत.
आणि मध्ये असं एक आपण ना हे बनवलंय खड्डासारखा. आता तुम्हाला टाका, मी बरोबर करते मिक्स.
हा, सर्व टाकू,
टाका थोडं थोडं, मी सांगेल तुम्हाला. मधीच टाका,
स्टॉप करू, टाकू.
टाका सर्व एकदाच.
झाला गेला सर्व का मला टाकायला लागेल हाताने याने.
हम्म, झाला.
ठीक आहे चालेल.
गूळ मेल्ट केलेला ते सर्व आपण ड्रायफ्रुट्समध्ये टाकलेलं आहे आणि Sneha आता मिक्स करून घेते. हे बघा, सानू पण बघते मम्मी कसे कसे लाडू बनवते ते.
सानू पण बनवून ना मोठी होऊन. सानू बनवशील आमच्यासाठी?
सानू बनवशील ना मोठे आल्यावरती?
बनवशील ना मम्मी पप्पा सोबत?
बनवशील ना? ओके.
गरम आहे आता होईल. नाही नाही थांब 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 थांब, गरम आहे एवढं.
हम्म, बरोबर आहे. तू नको टच करू काही सानू.
मी सांगेल तुला कधी, तुला पण देईल बनवायला.
फायनली सर्व गूळ आणि घी तूप
तूप आणि सर्व इन्ग्रेडियंट आपले मस्त मिक्स झालेले आहेत बघा.
तुम्ही बघू शकताय. आणि लाडू बनवता बनवता वाजले बघा साडेआठ.
वेट पण करू आपण. हो ना,
आता एक हातात
पहिला लाडू बघूया
होते, दाखव ना असं.
मग का नाही होणार बघा ना, बनते आता तो.
अरे असं असं दाखव ना असं हातामध्ये. हा हा बघा पहिला लाडू झालेला आहे. आणि जास्त मोठी साईज नको बनवू हा.
नको छोटे चांगले, मम्मी भरपूर मोठी बनवते ना एकदम असे मोठे मोठे.
हा
ते कसं असतं त्यांचं तूप जसं गरम झालं ना की पटापट वाळायला पाहिजे, नाही तर ते लगेच तुटून जातील असं आहे. तर आपण आपल्या आरामात बनवू शकतो, कारण आपलं ग गूळ आपण मेल्ट करून टाकलेलं आहे.
हा ओ हा बघा, हा पहिला लाडू. एवढे तासाच्या मेहनतीनंतरचा हा पहिला लाडू बघताय तुम्ही.
हो ना, चारला स्टार्ट केलेलं आपण.
हम्म, किती चार वाजता स्टार्ट केलेलं ना, आणि आता वाजले साडेआठ वाजले.
चार साडेआठ, साडेचार तास गेले.
हम्म.
खायचं आहे तर ठीक आहे.
पूर्ण रेसिपी आम्ही दाखवलेली आहे, बिंदास घरी बनवा.
हम्म.
प्रमाण पण दाखवलेलं आहे.
फक्त बोलू नका दादा तुम्ही देणार का म्हणून.
<laughs> तेच ना.
<laughs> दादा तुम्ही विकणार का, दादा तुम्ही विकणार का. मम्मी अशी बनवते.
अच्छा.
तर मला पण जमले बघ ना,
हम्म, हे बघा एवढ्या मेहनतीनंतर ड्रायफ्रूटचे लाडू आमचे.
मस्त.
काही जास्त पण इंग्रेडियंट्स मागे नाही आपल्याला. किती बाराशे का पंधराशे रुपयाचे सर्व झाला.
पंधराशे रुपयाला सर्व झालं आपलं.
म्हणजे पिठाला नंतर आपल्याला एक्स्ट्रा ते किती भरायला लागले.
नाही नाही, आपलं तूप पण गेलंय ते आपण ड्रायफ्रुटचेच फक्त पंधराशे रुपये, नंतर तुपाचे वेगळे, बरोबर.
अरे हा, तूप आणि गुळ पण दोन हजार, हा दोन हजार रुपये पकडा तुम्ही, कारण ड्रायफ्रूट नंतर आपण तूप आणि गुळ घेतला आणि खोबरा घेतला.
म्हणजे दोन हजार रुपये समजा ना, पकडा. हो, पण मेहनत आहे बघा, असं नाही आम्ही बोलत की काय नाही, पण जे लाडू विकत असतील त्यांना माहिती भरपूर मेहनत आहे बाबा.
हा हम्म, बरोबर.
कोण गपचूप घ्या, जे कोण विकतात त्यांच्याकडून, हे नका करू की कमी कर म्हणून, मेहनत भरपूर आहे.
हा, मेहनत भरपूर आहे.
मस्त ना? हे अशी तुम्ही सेप बनवलेस ना का सेम असे सेप ना आपल्या उज्जैनमध्ये महाकाल बाबांना भोग देण्यासाठी असतात.
ये मी बनवले लाडू. हा, मी पहिल्यांदा बनवले, मला खूप भारी वाटते.
आणि आज पण आपण महाकाल बाबांसाठी भोग देणार आहोत पहिला.
देणार आहोत. आणि उद्या मंडे पण आहे, मस्त हे करूया नैवेद्य.
अरे वा, सानूने एकदम क्लीन केले आता.
चल बघ, मी तुला शिकवतो थोडा. थांब थोडा सोडा निघला तोंडात.
सोडा
सोडा.
सेम एवढीच मोठी साईज असते. हा, मी बघितलेलं आहे महाकाल बाबांना जेव्हा भोग
चल असं घे, एक हाताने घे,
तुम्ही पहिले करा.
देतात तेव्हा.
मग असं करायचा, एक हात असं करायचा आणि एक हात असं करायचा.
ते तर माहिती, मी तर क्लिअरली पण करते.
मग कर कर,
आता सानू पण शिकते लाडू बनवायला.
समजला?
मला नाही समज.
बोलते एकदम इझी होते तर मी पण करू शकते आता, समजला?
इझी म्हणजे काय, इझी पीझी नाही आहे सगळा.
मम्मानी पण स्टार्टिंग.
थांब, नीट कर, असं कर.
अजून एकदा नीट कर, बरोबर होईल.
हा, असं करायचं बघ.
बोलता बोलता बनवला पण चालू नाही का?
चालेल, बनवलं छोटा बॉल मग.
हम्म. हो, व्हेरी गुड.
आता याला काय करू?
हा, नाईस. ठेव इथे साईडला तुझा पण. गरम आहे हा.
मला चिटकून.
बापरे, चार वाजता मी घेतले लाडूची प्रोसेस करायला. आता वळायला आपल्याला एक तास गेलाय, पण चार ते आता साडेनऊ वाजले. तुम्ही विचार करता आता फायनल लास्ट लाडू बनतोय माझा. बापरे, पण मेहनत का फल मिठा होते बोलतात ना, तसेच लाडू इतके फायदेशीर लाडू आहेत की आपले कमीत कमी पूर्ण आजारावरती हे म्हणजे फायदेशीर आहे.
<laughs>
जसं की केस गळणं, आफ्टर डिलिव्हरी आपला स्किन डल पडतोय त्याच्यासाठी चांगला आहे, कंबर दुखी होते आणि खूप सारा वीकनेस येते आपल्या बॉडीमध्ये, त्याच्यासाठी खूप हेल्दी आहे. एक महिना चाळीस दिवस आमचे याच्यानंतर ना डिलिव्हरीनंतर बाईला हे लाडू खायला देतात, जेणेकरून बाळाला दूध पण चांगलं येतंय लेडीला आणि खूप सारा फायदे पण होतात या लाडूमुळे.
जर ही तुम्हाला पूर्ण रेसिपी बघायची असेल तर ही व्हिडिओ तुम्हाला पूर्ण वॉच करायला लागेल असे लाडू बनवण्यासाठी. फायनली स्नेहाने बघा थोडासा वाटत होता तो पण,
मी हिंमत हारत होती शेवट शेवट की अरे हात दुखते हे होते, कारण भरपूर वेळ गेलाय, मला वाटलं नव्हतं
पण आता हे दो व्हिडिओच्या स्टार्टिंगला आम्हाला एक पार्ट ठेवायचा होता, तो शूट करता करता त्याच्या आधी ते दोन्ही पण बनवले.
तो शूट करतो. बोलता बोलता बनले, मला वाटलं नाही होणार, कारण हे ना शेवटचा नाही बनत ॲक्च्युली, कारण ते भरपूर थंड झालेलं आपला जे पूर्ण आपण घेतलेले साहित्य आता नाही बनणार ते.
हा, हे बघा पूर्ण संपवलेलं आहे आणि एवढे लाडू बनलेले ते बघा.
ठीक आहे, येस ठेवूया आपण.
वाह, किती छान बघा. तर चला आता मस्तपैकी पहिले रेडी होऊया आणि महाकाल बाबांना भोग लावूया.
फ्रेश होते मी, बाबांना हा नैवेद्य देते आणि मग आपण पण टेस्ट करूया कसं झालं.
ओके ओके. तर ही आमची वेट मशीन आहे आणि परातचा वेट आहे काहीतरी दोनशे दोनशे ते दीडशे ग्रॅम आहे.
ग्राम असेल. हो हो.
आपण दोनशे ग्रॅमच पकडूया आणि आता आपण वेट करतोय किती झालेत ते लाडू.
बापरे, किती हेवी आहे, भरपूर.
हेवी आहे.
काढू?
तर हे बघा, हे लाडू आपले किती आलेत,
पाच किलो सिक्स्टी फाईव्ह ग्रॅम म्हणजे किलो.
म्हणजे साडेचार किलो झाले ना, साडेचार किलो बघा, एक नंबर.
हम्म. मस्त हेवी आहे खूप. सानू बोलते मी नाही खाणार, सानू आणि मी शेअरिंग करून खाणार.
ओके, या सर्वांनी ड्रायफ्रूटचे लाडू खायला या.
हे सुकले कसे काय?
हम्म.
हे सुकतात कसे काय नंतर एकदम बॉल सारखे?
मग तसंच होणार ना, गुड आहे ना.
बॉल सारखे तसेच सुकणार ते. आणि हे किती महिने राहू शकतात?
छान. आरामात दोन तीन महिने आपण एअरटाईट कंटेनर बॉक्समध्ये ठेवला तर आर जेवढं राहतील तेवढं, काही प्रॉब्लेम नाही.
दोन तीन महिने राहतील का? अच्छा, तर या सर्वांनी लाडू खायला चला, मी पण खातो.
हम्म, मस्त. हम्म?
बघा किती मस्तपैकी ड्रायफ्रुट्स बघा, याच्यामध्ये तुम्हाला बदाम दिसते, हिरवा दिसते, तो पिस्ता आहे, खूप काही असे ड्रायफ्रुट्स टाकलेत आपण, तुम्हाला दाखवलेले आहेत. या लाडू खायला. हम्म, एक नंबर.
छान ना, मम्मी सारखे टेस्ट लागतात ना सेम.
हा, एवढे भारी लागतात ना. आणि हा, याच्यामध्ये काय आपल्याला सांगायचं विसरलो, सोट आलाची पावडर ती पण टाकलेली आहे, कारण कारण ती तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला नसेल भेटली, कारण तो करेक्ट एक मेन पार्ट राहिला.
सोट आलाची जी पावडर असते ती.
कारण कसं रेसिपी शूट करता करता खूप घाई झालेली आमची, पटकन हे करू का ते करू, म्हणून आता तुम्हाला एंडिंगला सांगतोय.
हम्म.
एवढे भारी झालेत ना, अप्रतिम. हम्म.
नाश्त्यापेक्षा हेल्दी आहे, कारण इतके ड्रायफ्रुट्स आहे,
हा, म्हणजे नाश्ता म्हणजे तुम्ही दिवसभर काहीच नाही खाल्लं, हे दोन लाडू खाल्लेत ना तरी काही प्रॉब्लेम नाही.
एनर्जेटिक राहणार दिवसभर.
हम्म, एवढे भारी झाले ना, सुंदर एकदम. Sneha, तुला बोललो ना, मी तुला बोललो होतो ना,
मस्त ना, पहिल्यांदा बनवले. तू बनवशील बोललेले.
ते थोडी बोललो होतो.
काय बोलले, अन्नपूर्णाचा हात आहे,
तुझे डोक्यावरती अन्नपूर्णाचा हात आहे, खरंच होतोयच ते, आजपर्यंत झालंच नाही.
तू बनवशील ते बरोबर होईल ना. झाला हो,
एक ताईने असं पण मध्ये मध्ये कमेंट करायची, बोलवते Sneha नेहमी बनवते ते चांगलंच का होते, कधी तुमची रेसिपी फेल नाही जात?
फेल नाही. हम्म.
नाही होत तर काय करणार, तिच्या डोक्यावरती अन्नपूर्णाचा हात आहे.
<laughs>
<laughs> खरंच नाही होत तर आज काय करणार, जे होतात चांगले तर चांगलंच सांगणार ना. आणि असं पण नाही, आपली युट्यूब फॅमिली आपल्याकडनं ट्राय पण करतात, ते सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगतात का अशी अशी आम्ही ही रेसिपी बनवली, खूप छान झाली. आणि खरंच जेव्हा तुम्ही आम्हाला असं सांगता तेव्हा आम्हाला एक प्रोत्साहन मिळते आणि आम्हाला असं वाटतं की आणखीन तुमच्यासोबत काहीतरी वेगवेगळ्या रेसिपी शेअर करावा. तर चला आता मस्तपैकी आम्ही लाडू खातोय. आणि हे जे लाडूची रेसिपी आम्ही दाखवली, ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडेल, खूप हेल्दी आहे.
हम्म.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.